सिडकोच्या माध्यमातून गरिबांसाठीची घरं जी PMAY अंतर्गत मंजूर केली गेली आणि जाहिरातीमध्ये काही गोष्टी सांगितल्या गेल्या, परंतु त्याच्या पूर्तता मात्र होताना दिसत नाहीत. घरांच्या किमतीसुद्धा अपेक्षेपेक्षा जास्त लावल्या गेल्या आणि त्यामुळे आमच्या ज्या काही लाभार्थी या विषयामध्ये आहेत, लॉटरी विजेते, त्यांच्यामध्ये एक नाराजीचा सूर खूप काळापासून आहे. या विषयाचा लढा सातत्याने आपण लढतोय. विधान परिषदेमध्ये अधिवेशनामध्ये हा विषय मांडण्याचा आपण प्रयत्न केला, त्या माध्यमातून त्याचा सातत्याने पाठपुरावा या विषयाचा आपण करतोय. या विषयाच्या त्या त्या स्तरावरती ज्या बैठका कराव्या लागल्या, मग त्या सिडकोच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांबरोबरच्या बैठका असतील किंवा मंत्रालयीन स्तरावरच्या बैठका असतील, यासुद्धा करत करत हा विषय एका टप्प्यावर आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयाकडे सुद्धा या विषयाचा पाठपुरावा योग्य पद्धतीनं आपण करत आहोत. या विषयामध्ये सातत्याने एक मागणी आम्ही करत होतो की या विषयाची एक सविस्तर बैठक सिडको अधिकारी आणि नगर विकास मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये लागावी आणि त्या विषयामध्ये सगळ्या तांत्रिक बाबी तपासून का घरांच्या किमती कमी करता येऊ शकतात याचं विस्तृत विश्लेषण आमच्या माध्यमातून करण्यात यावं आणि मग या विषयामध्ये घरांच्या किमती कमी होण्याकडे या विषयाची वाटचाल व्हावी ही आमच्या सगळ्यांचीच अपेक्षा यामध्ये होती. आणि आता त्या मागणीच्या अनुषंगाने येत्या 6 ऑक्टोबर रोजी ही विशेष बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, सिडको अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही विशेष बैठक त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामध्ये नागरिकांच्या भावना आणि घरांच्या किमती कमी करण्याची कारणं काय असू शकतात, कुठल्या कुठल्या गोष्टी चुकीच्या पद्धतीनं सिडकोनी कन्सिडर केल्या आहेत आणि का या घरांच्या किमती कमी केल्या पाहिजेत, या अनुषंगाने या विषयामध्ये मांडणी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे आमच्या EWSचे नागरिक असतील, आमचे LIGचे नागरिक असतील, त्यांना घरांचे आकार तेवढेच असून सुद्धा कशी किमतीमध्ये तफावत केली गेली आणि त्यामुळे कसा आर्थिक भुर्दंड EWSच्या नागरिकांवर वाढत गेला, त्यांना ज्या पद्धतीनं सबसिडी 2.5 लाखाची PMAYची मिळू शकली असती ती फक्त LIG नाव जोडल्यामुळे ती सबसिडी आता कशी मिळत नाही हा विषय असेल, किंवा त्यांना 1000 रुपयामध्ये फक्त रजिस्ट्रेशन त्यांचं घराचं होऊ शकलं असतं, पण त्यांचं EWSच्या ऐवजी LIG शब्द लागल्यामुळे आता त्यांना कशा अडचणी येणार आहेत आणि त्यांना कशा पद्धतीनं ती 6-7% स्टॅम्प ड्युटी लागणार आहे, असे अनेक विषय. त्याचबरोबरीनं घराचा ताबा जर का 2025ला देणार असं सिडकोनी सांगितलं होतं, आता ते पोझिशन जर का 2027 2030ला आपण देणार आहात तर मग आमच्या नागरिकांचे हप्ते तुम्ही आधी का सुरू केले हा प्रश्न असेल. असे अनेक प्रकारचे प्रश्न यात आम्ही विचारणार आहोत, त्याला त्याचा जाब विचारणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्या शंकेला निरसन आणि त्या विषयावरती मार्ग हे दोन्ही विषय करण्याचा बैठकीत आम्ही प्रयत्न करणार आहोत. नागरिकांना एवढीच विनंती आहे, शेवटी हा विषय आम्ही तुमच्या परिवारातले सदस्य आहोत अशा पद्धतीने लढण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे या विषयामध्ये जे जे काही तांत्रिक बाजू मांडावी लागेल ते आम्ही आपल्या परिवारातले सदस्य म्हणून त्या ठिकाणी मांडू. त्याच्यामध्ये आपल्या परिवारातले सदस्य म्हणून हा लढा आम्ही लढतोय आणि यामध्ये आपण सगळे मिळून जे काही यश पदरात पाडून घ्यायचं आहे त्यासाठी सगळे मिळून आपल्याला या विषयात पुढे जायचं आहे, कुटुंब म्हणून जायचं आहे, ते जाण्याचा आपण प्रयत्न करतोय. बैठकीत जे जे काही होईल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू. तुर्तास आपल्यापर्यंत एवढाच विषय पोहोचवायचा होता. धन्यवाद.